संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्या तलाठ्याकडे तात्काळ आधार कार्ड व राशन कार्डची झेरॉक्स द्या. प्रतीक्षा तेजनकर, तहसीलदार, रिसोड. शासनाच्या जनकल्याणार्थ सुरू असलेल्या अनेक योजनांपैकी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या ग्रामीण भागातील वयोवृद्ध व निराधारांना आर्थिक आधार देणाऱ्या योजना आहेत. या योजनेचे लाभार्थी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात आहेत. रिसोड तहसील कार्यालय अंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांची अनुदानाची रक्कम शासनाच्या निर्देशानुसार डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार लाभार्थ्यांच्या खात्यात सरळ जमा होणार आहे. त्याकरता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी आपल्या आधार कार्ड व रेशन कार्डची झेरॉक्ससह आपला अचूक मोबाईल नंबर आपल्या गावातील तलाट्यांकडे तात्काळ जमा करण्याचं आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केलं आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.